नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नारळाची आणि काटीपिनाची एक अशी ट्रिक बघणार आहोत ज्यामुळे तुमची कामं जी आहेत ती अवघड होण्याऐवजी अगदी सोपी होतील, सगळ्यात महत्त्वाचं वेळेत होतील आणि वेळ कमी लागण्यासाठी आणि स्मार्ट पद्धतीने जर कामं केली तर या स्मार्ट टिप्स तुम्हाला खूपच कामी येतील. पहिली टीप आहे ती म्हणजे ग-, जेव्हा आपण बडीशोप आणतो ना तेव्हा ती अशी थोडीशी गरम करून घ्यायची पॅनमध्ये किंवा तव्यावर, गरम तव्यावर, आणि नंतर ती एखाद्या बरणीत भरून ठेवायची, म्हणजे जास्त दिवस छान टिकून राहते, त्याला जाळी वगैरे होण्याची शक्यता राहत नाही. आणि त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा विलायची तुम्हाला मिक्सरला छान बारीकसर वाटून घ्यायची असेल ना किंवा पावडर त्याची बनवून ठेवायची असेल वेलचीची, तर वेलची पूड बनवताना थोडीशी ती गरम करून घेतली की नंतर ती ड्राय होते छान अशी आणि मिक्सरला छान अशी फिरवली की पावडर लवकर तयार होते. तर यासाठी मी थोडंसं याला गरम करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची टीप सांगते तुम्हाला. बऱ्याच वेळा काजू आणि बदामांना जास्त दिवस जर घरात ठेवलं दोन तीन महिन्यापर्यंत तर हल-, हलकीशी जाळी लागण्याची शक्यता असते, कारण सध्या पावसाळ्याचं वातावरण किंवा हिवाळ्याचं वातावरण असलं ना तर त्यावेळेस ते बदाम जे आहे ते थोडेसे नरम होतात आणि त्यामुळे ते लवकर जाळी पकडतात. तर ते आपल्याला होऊ नये म्हणून थोडेसे गरम करून नंतर ते भरणीत भरून ठेवायचे आहेत. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे जेव्हा आपण, अ, मसाला वगैरे बाहेरून विकत आणतो, जो दुधाचा मसाला असतो तो मसाला दूध बनवण्यासाठी जो मसाला बाहेर विकत मिळतो सेम तसाच मसाला घरच्या घरी बनवायचा असेल तर त्यामध्ये, अ, दोन तीन पदार्थ खूप जास्त महत्त्वाचे आहेत. तर ते कोणते, तर त्यामध्ये आपण, अ, ॲड करणार आहोत जायफळ थोडंसं आणि त्यासोबतच मी थोडंसं, अ, सुंठ घेतलेलं आहे. यामुळे चहा, अ, सॉरी दुधाची जी चव आहे ती अप्रतिम येते. जशी तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये तुम्हाला, अ, मसाला दूध मिळतं ना तर त्या मसाला दुधाची जी टेस्ट असते तीच टेस्ट आपल्या घरच्या दुधाला आणायची असेल तर नक्कीच त्यामध्ये तुम्हाला थोडंसं सुंठ आणि जायफळ पण ॲड करावं लागेल. त्यासोबतच मी इथे वेलची आणि, अं, थोडंसं बडीशेप घेतलेलं आहे. तर हे दोन्हीही मिक्स केलेले आणि भाजून छान घेतले आणि नंतर मिक्सरला फिरवले. मिक्सरला फिरवताना थोडीशी साखर ॲड करायला विसरायचं नाही, म्हणजे पावडर छान तयार होते. आणि त्यानंतर मी त्याच भांड्यामध्ये, अ, जे बदाम भाजून घेतले होते ना ते पण इथं बारीकसर असे वाटून घेतलेत. तर इथं मी तुम्हाला मसाला दाखवला, पण बाकीच्या पण टिप्स ज्या सांगितल्या आहेत की स्टोअर करताना कसं करायचं तर त्यासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. तर इथं मसाला तयार झाला. हाच मसाला तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर शंभर रुपये यामध्ये जाणार आहेत, कारण छोटीशी खूप छान छोटीशी डबी मिळते आणि त्या डबीमध्ये जो मसाला असतो ना तर तो पन्नास रुपयांचा मसाला असतो. अगदी दोन ते तीन चमचे मसाला असतो फक्त, अगदी दोनच चमचे म्हणायला हरकत नाही, खूप कमी मसाला त्यामध्ये आहे. आणि तो मसाला जर इतका महाग मिळत असेल ना तर तो मसाला आपण घरी पण बनवू शकतो. आणि यामध्ये चार पाच केसरच्या काड्या ॲड कराय-, करायच्या आहेत आणि थोडंसं किसून पिस्ता यामध्ये ॲड करायचे, जे मी आत्ता सध्या केलेलं नाहीये, कारण की मी हे बदामाच्या फ्लेवरचं बनवलं आहे आणि विकत आणलेलं जे होतं ते पिस्ता फ्लेवरचं होतं. यामध्ये आपण एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर ॲड करायचे. कॉर्नफ्लॉवर ॲड करण्याचं कारण काय आहे, कुठलाही दुधाचा मसाला घरच्या घरी जर बनवला तर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर नक्की ॲड करायचं, जेणेकरून दुधाला घट्टसर असा दाटसरपणा येतो आणि दूध जे तयार होणार आहे, जे शिजल्यानंतर तयार होतं ना, ते खूप छान दाटसर असं तयार होतं. आणि हलकंसं दाटसर तयार झाल्याशिवाय दुधा दूध दूध जे आहे ते टेस्टी लागत पण नाही. त्यामुळे फक्त बदामाचं किंवा पिस्त्याचं दूध बनवायचं नाही, तर त्यामध्ये हलकंसं कॉर्नफ्लॉवर असणं गरजेचं आहे. यामध्ये चमच्याभर पिठी साखर पण मी ॲड केलेली आहे. तर हे सगळं मिश्रण एकत्रित करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि एखाद्या छान प्लास्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवायचे. असं व्यवस्थित भरून ठेवल्यामुळे काय होतं की हे अगदी महिनाभर आपल्याला व्यवस्थित जातं किंवा तुमच्याकडे जास्त दूध बनवत असाल तर आठ दिवस तर नक्कीच जाईल, पंधरा दिवस पण जाऊ शकतं. आता मुलं माझी ही दूध असं बदामाचं वगैरे पितात, त्यामुळे मी हा मसाला बनवला आहे. तुम्ही पण एक वेळेस बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतो. आणि आपण सुद्धा रेग्युलर दुधामध्ये जर तुम्ही दूधच पित असाल, चहा पित नसाल तर त्यामध्ये हा मसाला शिजवून घ्यायचा आणि नंतर ते दूध टेस्ट करून बघा, अप्रतिम असं हे दूध लागतं. तर तुम्ही हा मसाला एकदा बनवून बघा, बनवला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कुठून व्हिडिओ बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण युजफुल टिप्स मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असते आणि त्या तुम्हाला नक्कीच बघायला आवडतील अशा टिप्स असतात आणि उपयोगी पडतील अशाच टिप्स असतात. महिलांसाठी अत्यंत उपयुक्त टीप होती, आवडली असेल तर नक्की सांगा. एव्हरेस्टचा हा मसाला मी तुम्हाला आत्ता जो दाखवला आहे तो मी रेडीमेड आणलेला पन्नास रुपयांचा होता. तर बघू शकता डबी किती छोटीशी होती आणि त्यामध्ये मसालासुद्धा किती कमी असेल. पुढची टीप आहे ती आपण बघतो. रात्रभर पाण्यामध्ये जर ना खोबऱ्याचा म्हणजे तुकडा घेतला आणि तो तसाच भिजत ठेवला तर सकाळी त्याचं असं ओलं naral तयार होतं. तुम्हाला सुद्धा जर इडलीसोबत चटणी बनवायची असेल, ओला naral तर पटकन अवेलेबल होत नसेल तर आदल्या दिवशी खोबऱ्याचा तुकडा पाण्यामध्ये टाकून ठेवायचा, ज्याचं ओला naral दुसऱ्या दिवशी तयार होतो. आणि अशी सुद्धा आपल्याला ही चटणी खूप छान अशी टेस्टी अशी लागते. जर तुम्ही ओल्या नारळाची चटणी उपवासासाठी जरी बनवली तरीसुद्धा शेंगदाण्यासोबत आपण ह्या चार पाच स्लाईस पण ॲड करू शकतो. आणि तयार झालेला ओला naral तसाच साठवून ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये हा naral डीप करून ठेवायचा आणि डब्याचं झाकण लावून ठेवायचं. जसाच्या तसा naral पंधरा दिवसपर्यंत पण अगदी ओला राहतो. आणि हा naral खरं तर ओला naral नाहीच आहे, जो रात्रभर मी पाण्यात ठेवून खोबरा पाण्यात ठेवून बनवलेला naral आहे. पांढरा शुभ्र पण होतो आणि खूप छान चटणी पण टेस्टी होते याची. पुढची टीप आहे ती म्हणजे katipon घ्यायची आणि काटीपिनाने भरपूर असा lasun सोलून घ्यायचा. कसा ते सांगते. नखाला अजिबात त्रास होत नाही किंवा अजिबात lasun सोलण्याचं टेन्शन तुम्हाला येणार नाहीये. ते कसं ते सांगते, कारण लसणाचा पाचोळा काढणं खूप जास्त अवघड जातं आणि सगळ्यांनाच ते किचकट वाटतं. भाजीसाठी lasun हा दररोजच लागतो, त्यामुळे katipon घ्यायची आणि काटीपिनाने छान अशी त्याच्यावरती एक रेष मारून घ्यायची.
म्हणजेच हलकासा पाचोळा जो आहे तो त्याचा तुटून जातो आणि छान असा फाटला जातो आणि आपल्याला व्यवस्थित lasun जो आहे तो सोलता येतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या शेवटी नंतर कमेंटही करा. जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ कुठून बघत आहात ते मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं की बेल आयकॉन पण क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इथे मी सगळ्यात शेवटी एक नारळाची टीप सांगितली. तुमच्या घरात सुद्धा सौभाग्य कलश जो आहे तो जर मांडलेला असेल तर नारळावरती दररोजच्या दररोज पाणी टाकायचं, म्हणजे naral ओलं राहतं आणि लवकर उगवलं पण जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा naral ओला जर राहिला सतत तरच लवकर उगवतो सुद्धा. आणि अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला या तांब्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर जागच्या जागी हा naral ठेवून द्यायचा आहे. तर हा कलश मी अशा प्रकारे ठेवलेला आहे. दररोजच्या दररोज तुम्ही पाणी बदलत असाल तर ते जास्त बेटर आहे. आजच्या टिप्स आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.